सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी सिद्धेश्वर मंदिर परिसरातील अतिक्रमण महापालिकेच्या वतीनं काढण्यात आली.
सोलापूरचं ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा काही दिवसांवर येऊन ठेपली असून नंदीध्वज मार्गावरील श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसरातील अतिक्रमणे सोलापूर महानगरपालिकेच्या अतिक्रमण प्रतिबंधक विभागानं गुरुवारी कारवाई करत काढून टाकली. सोलापूर शहरात रस्त्यावर रहदारीला अडथळा ठरणारी तसंच फुटपाथवरील अतिक्रमणे हटवण्याची मोहीम महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीनं राबवण्यात येत आहे. अतिक्रमणमुक्त सोलापूर शहरासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन या विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी केलं आहे.
सिद्धेश्वर देवस्थान ते राणीलक्ष्मी मंडई या भागामधील ज्यांनी ज्यांनी फुटपाथवर किंवा रोडवर अतिक्रमण केले होते त्यांचं अतिक्रमण आज या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. जेणेकरून मकर संक्रांतीच्या अनुषंगाने जे नंदीध्वजाची मिरवणूक काढतात त्या मिरवणुकीला कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये त्या दृष्टीने या मार्गावरील तसेच सोलापूर शहरामधील जिथं जिथं नंदीध्वज जाणार आहे त्या मार्गावरील कृपया कुठल्याही लोकांनी किंवा व्यापाऱ्यांनी नंदीध्वज जात असताना त्या नंदीध्वजाच्या लोकांना कुठल्या प्रकारचा त्रास होणार नाही याची सोलापूरकरांनी दक्षता घ्यायची आहे.